रात कशी तरी जाय, रात कशी तरी जाय, दिस सोपता सोपना. रात कशी तरी जाय, दिस सोपता सोपना, डोळे उघडे तरी बी झिला तुझीच सपना. पाटी आंबो मोवारलो, पाटी आंबो मोवारता, फुला केळीचो कतांबो, रक्ता सरो लाल झालो, दारा सामको रतांबो. तुझी तुझो भास होय जेव्हा, तुझो भास होय जेव्हा, सळ सळत तपाना, डोळे उघडे तरी बी झिला तुझीच सपना. सारवला खळा माझा, सारवला खळा माझा, वर ओवळचो सडो, निंब रात तापा तरी वाट बघता आकाडो. येता जाता गाडी दिसा, येता जाता गाडी दिसा, पण तूच खंय दिसना, डोळे उघडे तरी बी झिला तुझीच सपना. सोड मुंबईचो नाद, सोड मुंबईचो नाद, घुट मळता परान. सोड मुंबईचो नाद, घुट मळता परान, व्हया भरलेला घरनी तुझ्या मांडयेर मरान. वलो भिजान पदर, वलो भिजान पदर, दुःख लपता लपना, डोळे उघडे तरी बी झिला तुझीच सपना, झिला तुझीच सपना. धन्यवाद.
धन्यवाद.